तर मित्रांनो, ही समोरची बैलजोडी बघू शकतात नेरी बैल बाजारातील. ठीक आहे, हे बघा, हात पायांवर निरीक्षण करा. एक रिंगी एक शिंगी आहे. ठीक आहे, आता तुम्हाला डोळा चेक करून देतो पहिले. ओके, ठीक आहे. हा, हे बघा, हे मागचे पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे. रामकृष्ण हरी काका, किती दात आहेत दादा हे आज?
रामकृष्ण हरी. सहा सहा दहा ते.
सहा सात दात दाखवा बरं. सहा सहा दात आहे. ठीक आहे. सर्व कामाला चालतात दादा?
हो, ओके.
बर, मारणं बसणं उठणं?
काहीच नाही, एकदम गरीब.
बर, काय किंमत आहे तरी?
एक पाच.
एक लाख पाच हजार.
हां,
व्यवस्थित सांगा ना दादा, कारण की शेतकरी दादांचा कॉल यायला पाहिजे, तुम्हाला व्यवहार व्हायला पाहिजे.
करून एक्क्याण्णवचे करून टाकू.
बरं, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
पंच्याहत्तर झिरो सात
पंच्याहत्तर झिरो सहा सात पंच्याहत्तर झिरो सात.
सात एकोणा एकोणावीस त्रेसष्ट बत्तीस.
बर, तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. मोठ्या मापाची बैलजोडी, सर्व कामाला उरून पुरून निघेल. ठीक आहे. हे बघा, किती बैलजोड्या आणल्यात का काय?
सहा.
सहा. हे बघा, त्याच्यानंतर दु दुसरी दादा रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण दादा.
तर ही बैलजोडी बघू शकतात मित्रांनो. ठीक आहे, पायांवर निरीक्षण करा. हे बघा ना, एक नंबर बैलजोडी. किती दात आहेत दादा ही?
करदात आहे दादा,
कर दात आहे. दात दाखवा बरं. ही करदात आहेत मित्रांनो. ठीक आहे, तो पण दाखवा. ठीक, त्याच्यानंतर डोळे चेक करून घेऊ मित्रांनो आपण. ठीक आहे, ओके. सर्व कामाला चालेल दादा?
सगळ्या कामाची गॅरंटी, सगळ्या कामाची.
मारणं बसणं उठणं सर्व गॅरंटी.
करून आकलून दोन दिवसांनी पैसे.
बर, काय किंमत आहे दादा तरी यांची?
त्यांची सांगाल पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी झिरो चार बत्तीस चार बत्तीस.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी झिरो चार बत्तीस. तर शेतकरी मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा, व्यवहार करा, करताना कमी जास्त होऊन जाईल.
आणि तुमच्या चॅनलच्या मार्फत आले का हजार दोन हजार पाच हजाराचा मान ठेवू आपण.
ठीक आहे, चालेल. तर शेतकरी मित्रांनो, यूट्यूबच्या मार्फत नाही आले तर मान ठेवला जाईल असे.
पाच हजाराचे डिस्काउंट देऊ.
ठीक आहे, काही हरकत नाही. तर बाकीची त्यांची दावण आहे, बघू शकतात. ठीक आहे. तर मित्रांनो, ही समोरची अजून बैलजोडी बघू शकतात, गोरे एकदम सॉलिड आहे. ठीक आहे, हे बघा, हातपाय एकदम कडक आहेत मित्रांनो, खुरांवर निरीक्षण करा. ठीक आहे. रामकृष्ण हरी दादा.
जय हरी माऊली.
बरं, किती दात आहेत दादा हे?
बिगर दात दादा.
बरं, थोडं दाखवून द्या बरं, दात आहेत का नाही आहेत. ठीक आहे. बर, अं, गाडीला वखरला कोयपाला स गाडीला चालू आहे का?
हो, चालू आहे दादा, गाडीला चालू आहे. हो, गाडीला चालू आहे.
बरं शेतकरी मित्रांनो, गाडीला चालू आहे. अ, को कोळपणी वगैरे चालू आहे?
हो.
कोळपणी बी चालू आहे, कोळपणी पण चालू आहे.
हो, चालू आहे.
ठीक आहे, बघू शकतात, एकदम छान आहे. हे बघा. अ, काय किंमत आहे दादा?
पंच्याहत्तर हजार सांगतो दादा.
व्यवस्थित सांगा दादा, कारण की व्यवहार व्हायला पाहिजे आणि शेतकरी दादांचा कॉल यायला पाहिजे.
व्यवहार करून टाकू. गिरायकाने मागल्यावर व्यवहार पण करून टाकू.
बरं बरं.
हो.
अ, कुठले आहेत आपण?
शिंदाड.
शिंदाड. काय नाव आहे आपलं?
एकनाथ पाटील.
एकनाथ पाटील. कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सोळा सोळा झिरो सहा तेहतीस तेहतीस.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव त्रेसष्ट सोळा झिरो सहा तेहतीस. तर अ, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हे बैलजोडी जर आवडत असेल तर तुम्ही या दादांशी कॉन्टॅक्ट करा. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. व्यवहार झाला तर ठीक आहे, नाही तर जय हिंद जय भारत, काही हरकत नाही, काही रागरोस नाही. ठीक आहे.
झालं अकल.
तर अ, हे बघा ना, <clears throat> बघू शकतात मित्रांनो. आणि बाजारात आल्यानंतर बिस्कून जातात. ठीक आहे, काही हरकत नाही. तर अ, बराचसा बैल बाजार असा भरण्यात आलेला आहे मित्रांनो, बघू शकतात आपण. ठीक आहे. अ, रामकृष्ण हरी दादा.
जय हरी माऊली.
बरं, किती दात आहेत दादा हे?
हे दोघी बिगर जाते माऊली.
अ, बिगर दात आहेत का? दा दाखवा बरं. ठीक आहे, हे पण दाखवा.
हा.
बरं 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 बरं. अ, दादा गाडीला चालू आहे का?
दादा, रात्री आले गोरे.
बरं, रात्री आली आहेत अजून, म्हणजे काही पर जाणलेलं नाही आहे.
हॅलो. काय अजून शिकवले ते.
बरं बरं. तर मित्रांनो, हे जे खरं आहे त्यांनी ते सांगितलं आहे. ठीक आहे, रात्री झालेले आहेत म्हणे आणि गाडी वगैरेला अजून काही पर जाणलेलं नाही आहे. ठीक आहे, तरी बेस्ट आहेत. अं, काय किंमत आहे दादा तरी?
दादा, यांची पंच्याहत्तर सांगतो मी.
व्यवस्थित सांगा दादा.
साठ हजार आले, साठ हजार आले विकायचे.
व्यवहार हे बघा, पंच्याहत्तर तुम्ही सांगा, काही रागरोस नाही, पण व्यवहार तुमच्याजवळ व्हायला पाहिजे शेत.
साठ हजार आले विकायचे दादा.
बरं, कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव बावन्न झिरो नऊ बावीस सतरा. गणेश परदेशी.
पंच्याण्णव पंच्याण्णव बावन्न झिरो नऊ बावीस सतरा.
बावन्न झिरो नऊ बावीस सतरा. गणेश परदेशी.
हां, नाव काय?
गणेश परदेशी.
गणेश परदेशी. तर अ, कुठले?
शिंदाड शिंदाड.
बरं, तर मित्रांनो बघू शकतात, अ, वळण लावायचं आपलं काम आहे. आपल्या पोटी मूल बाळ पण येतं ना, आपल्या त्यांना पण अ, वळण लावावं लागतं. हे तर मुख्य चित्र आहे. ठीक आहे, त्यांनी जे खरं होतं ते सांगितलं. गाडी वगैरे काही चालत नाही. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. सांगू द्या किंमत, काही रागरोस नाही त्याच्या. ठीक आहे, अ, व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. तर अ, चालेल माऊली, ओके ओके.
हो चालेल.
त्याच्यानंतर ही समोरची बैलजोडी बघू शकतात मित्रांनो. हे बघा, लहान पोटी आहे, एकदम छान आहे. अ, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
बरं, काय नाव आहे दादा आपलं?
विशाल माडे.
विशाल माडी. कुठले आहेत आपण?
कुराड.
कुराडचे आहेत का? बरं, किती दात आहेत दादा हे? क- दात दाखवा बरं. कर दात. ठीक आहे, तो दाखवा. बर, आता डोळे चेक करून घेऊ मित्रांनो आपण. ठीक आहे.
फुटके बी असले तर वापिस.
नाही नाही, मी चेक करतोय ना, ते फुटके का आंधळे, मी बरोबर सांगतोय, काही हरकत नाही. तर अ, सर्व कामाला चालतात दादा? मारणं बसणं उठणं सर्व गॅरंटी आहे. बरं, काय किंमत आहे?
त्यांची काय एकाहत्तर हजार.
व्यवस्थित सांगा दादा,
एकाहत्तर.
किंमत व्यवस्थित सांगा असं म्हणायचं.
साठ हजार देऊन गेले.
ठीक आहे, असं कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस तीस
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस तीस.
तीस.
बर, तर शेतकरी मित्रांनो, सर्व कामाला चालेल अशी बोली बंधन आहे.
चॅनल मार्फत आले तर पाच हजार कमी.
ठीक आहे, हे बघ.
पाच हजार कमी चॅनल मार्फत.
राम राम राम.
तू ना मला घेतला नाही नाही मी कमी.
हो, तर त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, लहान पोटी बघू शकतात. हे बघा, पायांवर निरीक्षण करा पहिले अगोदर. हे बघा. ठीक आहे, किती दात आहे दादा ही?
हे सहा सहा.
अशी कर, दात दाखवा. बर
तो दाखवू देत नाही.
बर, चालेल. सर्व कामाला चालते?
समजा कामाला उभं राहा.
सर्व कामाला. बरं, मारणं बसणं उठणं सर्व.
गरीब एकदम समजी गॅरंटी.
हां, तर ठीक आहे. तर काय किंमत आहे दादा?
त्यांची पंचा पंच्याहत्तर सांगायची आहे.
हां,
साठ हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत. बरं, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस तीस.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस तीस. ठीक. तर मित्रांनो, ही बैलजोडी बघू शकतात, मोठ्या मापाची आहे आणि चेहरावरून असं वाटतंय त्यांच्या की सर्व कामाला उरून पुरून निघतील अशी बैलजोडी दिसते मला. ठीक आहे, हे बघा. अं, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
बरं, काय नाव आहे दादा आपलं?
घनश्याम नितीन वराडे.
बरं, किती दात आहे दादा?
हे आता पुरले.
पूर्ण झाले. दात दाखवा बरं. हां, बरं, ठीक आहे. दातांमध्ये पूर्ण झालेले आहेत मित्रांनो, अनुभविक बैल आहेत. ठीक आहे, तर पायांवर निरीक्षण करा. ठीक आहे, हे बघ, बैलजोडी एकदम बेस्ट आहे मित्रांनो.
हे बघा, ठीक आहे. आता आपण आहे ना डोळा चेक करू मित्रांनो. ओके मित्रांनो, ठीक आहे, सगळं ओके. तर कितीमध्ये देण्याची इच्छा आहे दादा? कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
देऊन टाकू त्याला ऐंशी पंच्याऐंशी तरी देऊन टाकू आपण.
बरं, ऐंशी पंच्याऐंशी.
घरून देऊ, एक रुपया द्यायचा नाही, घरून पैसे द्यायचे सगळे.
बरं, तर मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव झिरो तीन छप्पन एकवीस सत्तावीस एकवीस सत्तावीस.
पंच्याण्णव झिरो तीन छप्पन एकवीस सत्तावीस. तर शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडीचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पुरेपूर तुम्हाला बैलजोडी दाखवलेली आहे. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. मारण्याची, बसण्याची, उठण्याची सर्व गॅरंटी राहील आणि अनुभविक बैलजोडी चेहऱ्यावरून दिसते मित्रांनो. ठीक आहे, घरी गेल्याबरोबर कामाला सुरू होतील अशी बैलजोडी आहे. रामकृष्ण हरी माऊली. ठीक आहे.
रामकृष्ण हरी.
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे. रामकृष्ण हरी दादा, किती दात आहे?
रामकृष्ण करदाते.
कर दात, दात दाखव. कर दात आहेत मित्रांनो. ठीक आहे. बरं, सर्व कामाला चालते दादा?
सगळं कामाला चालू, सगळी गॅरंटी.
मारणं, बसणं, उठणं सर्व गॅरंटी राहील. बरं, सर्व कामाला चालेल मित्रांनो. अशी बोली बंधन आहे. कुठली जाते दादा ही?
नेमाड नेमाड.
नेमाड. नेमाड. तर नेमाड जातीची बैलजोडी. काय किंमत आहे साहेब?
पंच्याण्णव पंच्याण्णव.
व्यवस्थित सांगा, म्हणजे तुमचा व्यवहार व्हायला पाहिजे, व्यवहार व्हायला पाहिजे, शेतकरी दादांचा कॉल यायला पाहिजे तुम्हाला.
हा व्यवहारात कमी जास्त करून घेऊ.
करून घेऊ कमी जास्त.
करून घेऊ. बरं, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ पंधरा
एक मिनटं थांब, नंबर सांग.
पंच्याण्णव झिरो तीन झिरो पंच्याण्णव झिरो तीन छप्पन एकवीस सत्तावीस.
हां, बरं. तर शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. मित्रांनो, हा समोरचा गोरा बघू शकतात. तुमच्याजवळ कधी एक असेल तर हा एकटा आहे, सिंगल आहे. तर आपण त्याची आता विचारपूस करू. रामकृष्ण हरी माऊली, काय नाव आहे दादा?
रामकृष्ण हरी रामकृष्ण. रवींद्र रामजी वंजारी.
बरं, तर दादा किती दात या?
दोन दाती आहे दादा.
दात दाखवा बरं. शाबास.
हे पा, दोन दाती.
बरं, गाडीला चालू आहे दादा?
हो, गाडी वकराला चालू आहे दादा.
वखरला पण चालू आहे.
हो, वकराला बी चालू आहे.
तर मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. मारणं, बसणं, उठणं सर्व गॅरंटी राहील दादांची.
हो, चालेल.
ठीक आहे. हात पायांमध्ये सूत बने. राऊंड मारा बरं दादा, असा घ्या त्याला. हे बघा मित्रांनो, ठीक आहे, बघू शकतात आपण. रामकृष्ण हरी माऊली. बस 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 बस. तर मित्रांनो, आता आपण बैल गोरा बघितला, आता आपण मी तुम्हाला डोळा चेक करून देतो. ठीक आहे, एकदम ओके.
हो, चालेल.
ठीक आहे. दादा कितीपर्यंत देण्याची इच्छा आहे?
हे तर अडतीस हजार किंमत सांगता दादा, पस्तीस हजारची सांगायची द्यायचे.
व्यवस्थ व्यवस्थित व्यवस्थित सांगा. व्यवहार एक मिनिट ऐकून घ्या तुम्ही, व्यवस्थित सांगा म्हणजे व्यवहार व्हायला पाहिजे, शेतकरी दादांचा कॉल यायला पाहिजे.
गोरा सर्व कामाला चालू आहे दादा. हो, करून घेऊ त्याच्यात बी कमी जास्ती.
ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
त्र्याण्णव एकोणसाठ चौदा दहा झिरो दोन.
त्र्याण्णव एकोणसाठ चौदा दहा बरोबर. तर मित्रांनो, त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी त्यांच्या दावणातील. ठीक आहे, हे बघा. रामकृष्ण हरी दादा. बरं, किती दात आहे दादा हे?
करता ते करता
करदात दात दाखवा बरं. सांगायचं नाही, डायरेक्ट दात दाखवायचे. बरं, करदात आहेत मित्रांनो. सर्व कामाला चालतं दादा?
समजे कामाला
बरं, मारणं बसणं उठणं
गॅरंटी राहील ना?
सर्व गॅरंटी राहील. तर बैलजोडी बघा मित्रांनो एकदम. ठीक आहे, सर्व कामाची बोली बंधन राहील. कितीपर्यंत देण्याची दादा?
पासष्ट
पासष्ट हजार. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
आठशे सात हजार तीनशे शहात्तर.
आठशे सात हजार तीनशे शहात्तर. त्याच्यानंतर आता ही एक बैलजोडी मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी, दोघी लाल आहेत, गुरसट लाल आहेत. ठीक आहे, तर किती दात आहे दादा ही?
एक करता ते दादा दोन्ही.
कर दात दाखवा, दात दाखवा. हां, कर दात आहे.
या दोन्ही करता ते दादा.
ठीक आहे, बर. तर बघू शकतात मित्रांनो, पुढे हे बघा, लहान पोटी आहे, सर्व कामाला चालेल, मारणं बसणं उठणं सर्व गॅरंटी राहील. ठीक आहे, हां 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 हां.
सर्व कामाची गॅरंटी राहील दादा.
तर बघू शकता.
थोडा पुढे लागेल. चालेल चालेल चालेल.
दादा सर्व कामाला चालेल ना?
हो, सर्व कामाला चालतात दादा.
बरं, मारणं बसणं उठणं सर्व गॅरंटी.
हो, सर्वची गॅरंटी राहील दादा.
तरी कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
हे पैसष्ट हजार सांगता दादा ते.
बरं, पासष्ट पासष्ट हजार काय?
हो,
बरं, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ चौदा दहा झिरो दोन.
त्र्याण्णव एकोणसाठ चौदा दहा झिरो दोन.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, तीन बैलजोड्या, हा तीन बैलजोड्या एक गोर आहे. तुम्हाला जर आवडलं तर कॉन्टॅक्ट करा दादांशी. ठीक आहे. हे बघा, हे बघा, ही एक बैलजोडी मित्रांनो अजून मोठ्या मापाची आहे. ठीक आहे, हे बघा. ठीक आहे, हे बघा, हा पायांवर निरीक्षण करा मित्रांनो, मोठ्या मापाची आहे, सर्व कामाला चालेल अशी बोली बंधन आहे. ठीक आहे, हे बघा, डोळ्यांवर निरीक्षण करा मित्रांनो, डोळे पण चांगले. ठीक आहे, किती दात आहे दादा हे? दात दाखवा.
ओके, करदात आहेत मित्रांनो. अं, सर्व कामाला चालेल दादा?
सर्व कामाची गॅरंटी राहील, त्याची गॅरंटी राहील, सर्व गॅरंटी.
मारणं, बसणं, उठणं सर्व गॅरंटी राहील. तर मित्रांनो, बघू शकतात, मोठ्या मापाची बैलजोडी आहे, सर्व गॅरंटी आहे. तरी काय किंमत आहे दादा?
ते सांगायचं का ना पावणे दोन लाख रुपये, पण एक एकावन्न सांगायची द्यायचं.
<laughs> किंमत व्यवस्थित सांगा दादा. अजून तुम्हाला आहे ना शेतकऱ्यांचा कॉल यायला पाहिजे, व्यवहार व्हायला पाहिजे, अशी किंमत सांगायची मस्तपैकी, टेन्शन नाही घ्यायचं.
करून टाकू ना बसल्यावर.
बरं ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
सत्याहत्तर झिरो नऊ छत्तीस तेरा पस्तीस.
सत्याहत्तर झिरो नऊ छत्तीस तेरा पस्तीस. तर शेतकरी मित्रांनो, ही समोरची बैलजोडी आहे, मोठ्या मापाची, उभाटी करा, गाडं कसंही भरून घ्या आणि दिसायला पण सुंदर आहे. करदात आहेत, डोळ्यांमध्ये चारी डोळे एकदम ओके आहेत. तुम्हाला डोळे चेक करून दाखवतो अजून एक वेळेस. हे बघा, ठीक आहे, हात पाय बघून घ्या, एक नंबर बैलजोडी आहे. हे बघा, ठीक आहे, हे बघा मित्रांनो, एक नंबर आहे, टेरिकॉट आहे. ठीक आहे, हे बघा. त्याच्यानंतर हा इकडचा बघा, हा बी एकदम हरिणसारखा एकदम चपळ आहे. ठीक आहे, कॉन्टॅक्ट करा मित्रांनो त्यांच्याशी. आ, आज किती बैलजोड आहेत दादा आपल्याकडे?
चार पाच जोडे ना.
चार पाच. ती ही एक झाली, ती एक झाली. ठीक आहे, हे एकदम बेस्ट आहे मित्रांनो. ठीक आहे, सर्व कामाला उरून पुरून निघेल अशी बैलजोडी आहे. पायांवर निरीक्षण करा. ठीक आहे, हे बघा ना, ठीक.